उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार विभाग क्रमांक 6च्या वतीने महिला विभाग संघटक सौ मनीषाताई नलावडे यांच्या नेतृत्वाखाली पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारविरोधात राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी कुर्ला विधानसभा प्रमुख रचना पाटील, माजी नगरसेविका प्रवीणा मोरजकर, कोमल जामसांडेकर, विधानसभा संघटक ज्योत्स्ना दळवी, हर्षदा परब, विद्या गायकवाड, उपविभाग संघ उजाला खामकर, उषा शेट्टी, राजेश्री शेटके, गीता मोरे, विधानसभा समन्वयक वृषाली म्हात्रे, उपविभाग समन्वयक छाया सालदूर, विधानसभा उपप्रमुख राजश्री पारकर, शुभांगी लाडे, शाखा संघटक प्राजक्ता शिंदे, सोनल मोरे, निशा शेवाळे, संजीवनी पवार, माधुरी पाटील, मिताली साटम, प्रिया देवकर, मेधा राणे, भारती पाटील, धनश्री पवार, राधा गावडे, सीमा पवार, राजश्री तळाशिलकर, कविता गोठणकर, रेश्मा कटकधोंड, सुजाता बावकर, युवासेना मुंबई समन्वयक सायली लाट, युवती विभाग अधिकारी संचिता गुरव आणि अस्मिता सावंत, सर्व उपशाखा संघटक, गटसंघटक, महिला शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.